आज शक्ती सन्मान कार्यक्रम होतोय आणि त्याच्यानंतर शक्तीवंदन 15 ते 25 हे 10 दिवस आम्हाला दिलेले आहेत. या 10 दिवसामध्ये एखादी तारीख फिक्स होईल आणि त्या पद्धतीने प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये सुनीलजी गफाट आम्हाला तारखा कळवतील की कुठल्या विधानसभेमध्ये कुठल्या तारखेला घ्यायचं आहे. तर 15 ते 25च्या स्पॅनमध्ये हे कार्यक्रम होतील. वाटतं की माझं आता गावचलो अभियान मी 10 तारखेला जाणार आहे करुटोला गावामध्ये. म्हणाले सुनील भाऊ त्याच्यावरती आपल्याला सविस्तर सांगतील आणि त्याचबरोबरीने
मी हिंगणी गाव घेतलं ते तुम्हाला सांगितलं, त्या दिवशी आपली बैठक झाली. तर हिंगणी गावामध्ये एक धामणगाव म्हणून एक गटग्राम म्हणजे दुसरं लागून त्या गावामध्येच आहे. तिथे गेलो असताना 9 वाजता इथली लाईन नव्हती. मी जेव्हा गेलो तेव्हा अनेक भागामध्ये असं आहे की अजून लाईन नाही आहे. त्याच्यामुळेच आता मोदीजींनी जर नवीन योजना लॉन्च केली त्या दिवशी की प्रत्येक घरावरती सोलरच्या माध्यमातून, कारण आपल्या इथं अजून जेवढं पाहिजे पॉवर तेवढं जनरेट होत नाही आहे, त्याच्यावर मार्ग काढण्याकरता, सस्टेनेबल करण्याकरता प्रत्येक घराकरिता आता त्यांनी सोलर सिस्टमचा योजना त्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. तर हे अजून आपल्याला अंमलबजावणी ही अडचण लक्षात आली. दुसरं, ते जंगलाशी लागून भाग आहे. अनेक वेळा असं होतं की वन्य प्राणी हल्ले करतात, नुसतं शेतकऱ्यावर नाही करत, त्याचे प्राणी देखील म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, बकरी असेल याच्यावर होते. यांचा मोबदला तातडीनं त्या ठिकाणी वन विभागाकडून देण्यात यावा, याच्या संदर्भात वन विभागाकडे पाठपुरावा करणार आहोत.
नक्की देतील. आणि त्याचा नाही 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 मी काय म्हटलं तुम्हाला, माझ्याकडनं मागणी व्हायला मी असं म्हणेन का की हिला द्या तिला द्या. त्यांच्यात जर इलेक्टिव्ह मेरिट असेल, त्यांच्यात जर निवडून येण्याचं कॅलिबर असेल, काम करण्याची क्षमता असेल, फक्त बाई आहे म्हणून द्या याला तर मी स्वतः बाई म्हणून माझा विरोध आहे. मलाही जर काही करायचं असेल तर मला माझं कॅलिबर वाढवायला पाहिजे, मला त्या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे. हा काय म्हणजे आपण म्हणतो पार्ट टाईमचा खेळ नाही आहे, या सिरियसली होऊन खेळ आहे, कारण हा लोकांशी निगडीत प्रश्न आहेत हे सगळे. आणि महिला 50% त्यांचे प्रश्न पण तितकेच अधिक आहेत. म्हणून मी माझ्या कॅडरला नेहमी हे सांगत असते की तुम्हाला या प्रश्नांची जाण असली पाहिजे, तो विषय मांडण्याची कपॅसिटी तुमच्यात असली पाहिजे आणि ते प्रश्न तडीला नेले पाहिजे. आणि त्यामुळे ज्या ज्या महिलांमध्ये असेल, सुनीलजी आहेत जिल्ह्याचे अध्यक्ष, शेवटी मालक चालक संचालक ते आहेत जिल्ह्याचे, ते निश्चितपणे ठरवतील. माझ्यापेक्षा जास्त त्यांना माहिती आहे की कोण काय काम करतंय कोण नाही करत आहे. तुमच्याकडे जिल्हा परिषदेला एक महिलाच होती ना अध्यक्ष, सारिका होती ना आपली, सरिता
हो, अध्यक्ष होते. नाही, हे आपली सरिता काकडे.
उपाध्यक्ष ताई, उपाध्यक्ष होत्या ताई.
गाखरे होती ना. बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा वर्ध्याला येणं झालं आणि त्या अनुषंगाने तुमच्याशी संवाद सुद्धा साधता आला. आज खरं तर दोन आमचे अभियान चालू आहेत आणि त्याच्यामध्ये महिला मोर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेला आहे. हे त्या अनुषंगाने आजची ही प्रेस आहे. आपल्याला कल्पना आहेच की 11 फेब्रुवारीला आमचे श्रद्धेय दीनदयाळ उपाध्यायजी यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीला समर्पित असं गाव चलो अभियान राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये चालू आहे. कालच आमचे नेते देवेंद्रजी आणि आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी हे सुद्धा काही गावांमध्ये त्या ठिकाणी मुक्कामी होते. याच पद्धतीने आमचे गफाटजी होते, आमची वैशाली होती, आमचे आमदार साहेबही होती, अर्चनाही होते आणि आम्ही सगळेच जण. मी सुद्धा 10 तारखेला गोंदियामधल्या करुटुला गाव जे आहे आमगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी गावचलो अभियानामध्ये सहभागी होणार आहे. मोदी सरकारने ज्या काही उपलब्धी सर्वसामान्य जनतेसाठी दिल्या आहेत त्या घेऊन संपूर्ण गावागावामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करायचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतंय. जवळपास 7 लाख गावातल्या बूथपर्यंत भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता, त्या ठिकाणी कार्यकर्ता त्या प्रत्येक गावांमध्ये जवळपास 7 लाख गावांमध्ये पोहोचणार आहे आणि मोदीजींच्या उपलब्धी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत सांगणार आहेत. मोदीजी का एक ही सपना, विकसित बने हर गाव अपना, हे घोषवाक्य घेऊन गावागावामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे सहकारी त्या ठिकाणी जात आहेत. गफाटजी जाऊन आले, त्यांनी आत्ताच मला त्यांचा अनुभव सुद्धा सांगितला की खूप चांगला असा रिस्पॉन्स मिळतोय. आमचे आमदार साहेब 3 दिवस एका गावामध्ये होते, त्यांनाही अतिशय चांगला असा रिस्पॉन्स लोकांचा मिळाला. लोकांना काय अडचणी आहेत त्या समजून घेण्यात आल्या आणि ज्या काही योजना होत आहेत त्या खालपर्यंत जात आहेत का नाही याचा सुद्धा आढावा जवळपास 7 लाख गावांमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीच्या आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते यांनी घेतलाय. याचबरोबरीने आपल्याला कल्पना आहे की 50% मातृशक्तीचं जो विश्वास आहे तो सन्माननीय मोदीजी यांच्यावरती आहे. गेल्या निवडणुकीमध्ये छत्तीसगड असू दे, बिहार, छत्तीसगड असू दे, राजस्थान असू दे, मध्य प्रदेश असू दे, या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा पोलिंग पर्सेंटेज महिलांचं त्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळालं. असं म्हणायचं की आजही विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त आमदार, महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला हा टक्का वाढलेला दिसेल. पण एक महिला म्हणून मला सुद्धा असं वाटतं की महिलांनीही आपलं एक ज्याला म्हणतो इलेक्टिव्ह मेरिट जे आहे, इलेक्टिव्ह मेरिट आपलंही वाढवायला हवं, कॅलिबर वाढवायला हवं. फक्त महिला आहे म्हणून तिकीट देऊ नका, तर ती निवडून येण्याची कपॅसिटीसुद्धा आमची आता त्या ठिकाणी वाढली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने आम्हाला सत्तेमध्ये आता हिस्सा मिळतोय, जसं आता तुम्ही बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही 50% आहोत, आता येणाऱ्या दिवसात तर आम्हाला मोदी साहेबांनी 33% आरक्षण दिलंय, त्यामुळे आम्हालाही आमची इलेक्टिव्ह कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, आमचं कॅलिबर नाही, आपण काम केलं पाहिजे, त्या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे. सध्या महिला तुमचं मला काही ठिकाणी असेल, कारण कसं ही पुरुष सत्ताकच पद्धत आहे ना आपल्याकडे, अजून आपल्याकडे सांगते तुम्हाला, सगळ्या ठिकाणी आपल्याकडे पुरुष सत्ताक पद्धत सगळ्याच क्षेत्रांमध्ये आहे. महिला आता हळूहळू पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. ज्या कधीही ज्यांना वाटलं नव्हतं अशा महिला आज जिल्हा परिषदेत दिसत आहेत, पंचायत समितीमध्ये दिसत आहेत. हा बदल हळूहळू होताना दिसतोय. आणि काही तुम्ही म्हणालात काहींचे पती काम करतात, पण याचा टक्का आता बऱ्यापैकी कमी झालाय. हे सुद्धा आम्ही पाहत असतो की ज्या वेळेला एखादी महिला, आम्ही तिला विचारत असतो बजेट किती आहे इथे, नाही आहे.
वाढलाय टक्का वाढलाय.
मी संपूर्ण Maharashtra मध्ये फिरत असते आणि Maharashtra मध्ये फिरत असताना ज्या निवडून आलेल्या महिला आहेत त्या नक्की काय काम करतायत हे आम्ही त्या ठिकाणी पाहत असतो. आणि त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे आता बऱ्यापैकी हा टक्का कमी झालाय, महिलांना स्वतःचे हक्क आणि अधिकार समजायला लागले. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाकडे आपण एक सिरियस प्रोफेशन म्हणून पाहणं फार गरजेचं आहे. सिरियसली काम करणं गरजेचं आहे. विषय मांडणं, विषयाची मांडणी करणं, ती सरकार दरबारी जाऊन सोडवून घेणं, याच्यामध्ये आपल्या महिलांनी आता पुढाकार घेतला पाहिजे. मी आमच्या जिल्हाध्यक्षांनाही सांगत असते की तुम्ही तुमचे स्थानिक प्रश्न बघितले पाहिजे, ते प्रश्न आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सोडवता आले पाहिजे, त्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे. आता याच्यामध्ये महिलांनी पुढाकार घ्यायला हवा. माझं काम आहे की हे सगळं सांगणं, यांचं काम आहे पुढे करून घेणं. आणि ज्या महिला अशा पद्धतीने पुढे येतात त्यांना निश्चितपणे पक्ष संधी देतो. मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा विशेष सांगेन, मी दुसऱ्या पक्षातून आलेली महिला आहे, तुम्हाला माहिती आहे माझं हे 5च वर्ष झाली आहेत मला भारतीय जनता पार्टीत येऊन. परंतु ज्या ठिकाणी जी महिला किंवा जो पुरुष सुद्धा, महिलाच असं आपण का म्हणावं, पुरुष सुद्धा जे काम करतात त्यांना संधी देण्याचं काम पक्ष कायम करत असतं. की मोठ्या ताई एकाच बाजूने विचार करतात, जो काही त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे तो त्या ठिकाणी काही गोष्टी, काही त्याच्या कॅटेगरीज असतील त्याचं प्रमाण मानून त्या ठिकाणी जो काही निवडणूक आयोगाचा जो निर्णय आहे तो त्या ठिकाणी दिण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा की हे बरोबर नाही किंवा आमच्यावर अन्याय झालाय किंवा लोकशाहीचा गळा दाबलाय का गळा घोटलाय असं बरंच काय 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 त्या म्हणत असतात, तर ते ठीक आहे, पण जे झालंय ते नियमानुसार झालंय आणि ते सुप्रीम कोर्टात जाणार असंही त्यांनी म्हटलंय, तर त्यांनी जावं पुढे, कुठे दाद मागावी. आणि आपल्याला तो अधिकार दिलेला आहे की आपल्याला इथे नाही पटलं तर आपण वर जातो, त्या पद्धतीने ते सुद्धा पुढच्या कोर्टामध्ये जाणार आहे. पण मला असं वाटतंय की मी तर याच दौऱ्यांमध्ये होते, मी जे काही वाचलं, जे काही पाहिलं, आणि मला वाटतं याच्यावरती उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजींनी अतिशय सविस्तर अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे त्यांनी तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने समजवलंय की कशाच्या आधारावरती हे चिन्ह किंवा काय नाव आहे ते अजितदादांना देण्यात आलं, तर त्या पद्धतीनेच दिलेलं आहे.